आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महत्त्वाची अपडेट! राज्यातील ह्या योजनेतील कर्मचारी, अधिकारी यांच्या अस्थायी पदांना मुदतवाढ, शासन निर्णय जारी. राज्यातील वन विभागामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत वनीकरणासाठी कार्यरत असणाऱ्या कर्मचारी, अधिकारी यांच्या अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. वन विभागामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी वन विभागातील कामे उदा वनीकरण, जलसंधारण व वनतळ्यांची कामे घेण्यात येतात. ही कामे करून घेण्यासाठी सोबत दर्शवलेल्या विवरणपत्रातील कर्मचारी वन विभागाअंतर्गत कार्यरत आहे. उपनिरे उपवन निर संरक्षक, अर्थसंकल्प नियोजक व विकास, नागपूर यांनी दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये साद सदर प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार प्रस्ताव अनुसरून सोबतच्या विवरणपत्रात दर्शवलेल्या नऊशे अडुसष्ट पदे वन विभागाच्या मंजूर आकृती बंधामध्ये समाविष्ट असल्याने सदर नऊशे अडु अडतीस अस्थायी पदांना वित्त विभागाच्या एक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस येथील शासन निर्णय तसेच उप वन संरक्षक, अर्थसंकल्प नियोजन व विकास, नागपूर यांनी सादर केलेल्या प्रमाणपत्राच्या अधीन राहून आता एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत चालू ठेवण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. शासन निर्णय पाहूया. अस्थायी पदांना मुदतवाढ आठ एप्रिल दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. चार्ट पाहूया. संपूर्ण राज्याचा जिल्ह्यानुसार हा संवर्गानुसार पदे आणि संपूर्ण जिल्ह्यानुसार हा चार्ट आहे. हा चार्ट हा हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.